नमस्कार मित्रांनो, मी रमेश जाधव. आज मी एक सामाजिक व तितकाच भावनिक विषय या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर घेऊन येत आहे आणि या विषयावर आपणही विचार करावा या उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवला आहे. आणि हा विषय आहे पुण्यानुमोदन विधी शोकसभा व त्यातील भाषणबाज वक्ते. या विषयावर यापूर्वी काही लोकांनी आपले विचार वर्तमानपत्रातून किंवा एखाद्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडले असते, परंतु मी बरेच दिवस विचार करत होतो की ह्या विषयावरती एखाद्या शोकसभेतच बोलावं, परंतु त्या ठिकाणी भाषण करणारे भाषणबाज वक्ते त्यांना जरी ही गोष्ट पटत असेल तरी त्यांना तितकीशी आवडणार नाही, त्यांना आपला अपमान झाल्यासारखा वाटेल, म्हणून मी त्या ठिकाणी बोलण्याचं टाळलं. परंतु तरी ह्या विषयावरील माझे विचार मी माझ्या यूट्यूब चॅनलमधून आपल्यासमोर मांडत आहे. विशेष करून आपल्या समाजातील एखाद्या व्यक्तीचं निधन झालं, काही दिवसांनी त्यांचे कुटुंब त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पुण्यानुमोदन विधी व शोकसभा हा कार्यक्रम आयोजित करतात. बौद्धाचार्यांनी धार्मिक संस्कार विधी पार पाडल्यानंतर त्यापुढे हा शोकसभेचा कार्यक्रम सुरू होतो, हे आपल्याला माहितीच आहे. या शोकसभेमध्ये जी व्यक्ती निधन पावली आहे अशा व्यक्तीने जिवंतपणे जी पुण्यकर्म केलेली असतात किंवा जी चांगली कामे केलेली असतात, आपल्या कुटुंबाला व आपल्या मुलांना चांगल्या प्रकारचं संस्कार शिक्षण दिलं ह्याविषयी बोलणं किंवा त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात सहभागी होऊन त्या कुटुंबाचं सांत्वन करणं, हे करणं त्या शोकसभेत महत्त्वाचं असतं. आणि अशा मोजक्या शब्दात सांत्वनपर भाषण करणारे वक्ते या सभेत कमीच असतात. परंतु या सभेत भाषण करणारे इतर जे भाषणजीवी व्याख्याते असतात ते आपले सांत्वनपर भाषण या उलट करत असतात, हे आपल्या सर्वांच्या निदर्शनास. जे काही त्या मृत व्यक्तीला ओळखणारे असतात तर काही अपरिचित असणारे लोकही त्या ठिकाणी असतात, ते आपली भाषण करण्याची त्यावेळेला आपली हौस पुरी करून घेतात. भाषणाची सुरुवात देशातील जितके होऊन गेलेले महापुरुष असतात त्या महापुरुषांची यादी या ठिकाणी वाचली जाते. जसा काही इतिहास यालाच माहिती आहे, तिथे बसलेल्या लोकांना माहीतच नाही की देशात किती महापुरुष होऊन गेले, परंतु तरी हा वक्ता त्या देशातील महापुरुषांची यादी वाचतच राहतो आणि त्याची पुनरावृत्ती त्याच्या मागून येणारे वक्ते तेही करत असतात. ते आणखीन काही महापुरुषांची यादी त्यामध्ये ॲड करतात आणि आपल्या भाषणाची सुरुवात करतात. एवढे झाल्यानंतर त्या मृत झालेल्या व्यक्तीला हे ओळखणारे भाषणबाज वक्ते लोकांना असे भासवतात की आम्ही ज्या मृत व्यक्तीला जवळून ओळखतो. बोलता बोलता हे वक्ते त्या मृत व्यक्तीच्या खाजगी आयुष्याविषयी बोलायला सुरुवात करतात. त्या मृत व्यक्तीने आयुष्यामध्ये जाणून बुजून किंवा अनवधानाने काही केलेल्या चुका असतात, त्या चुकांचा हे पाढा वाचायला सुरुवात करतात. काही वक्ते तर एवढ्यावरही थांबत नाही, तर ते त्याच्या वैवाहिक जीवनातील घडून गेलेल्या खाजगी गोष्टींविषयी सार्वजनिक पंचनामा करायला सुरुवात करतात. आणि त्याच्यामुळं होतं काय की या भरसभेमध्ये त्या मृत झालेल्या कुटुंबातील लोकांना खूप लाजीरवाणं वाटतं, ह्याचा ते वक्ते विचारही करत नाही. त्यांना या गंभीर परिस्थिती ती जाणीव नाही की आपण मेल्यानंतर ह्या व्यक्तीचा आपण वसरण करतोय ह्याचं त्यांना भान राहत नाही. काही जण तर या शोकसभेमध्ये त्या मृत व्यक्तीविषयी न बोलता जो इतिहासात होऊन गेलेले महापुरुष असतात किंवा चालू वर्तमान काळात एखादा राजकीय नेता असतो त्याच्याविषयी बोलायला सुरुवात करतात, त्याचे अनुकरण करायला तेथील बसलेल्या लोकांना सांगतात, जसे तो हा त्या महापुरुषांचा इतिहासच सांगायला या ठिकाणी आलेला आहे किंवा एखाद्या राजकीय नेत्याची या ठिकाणी तो जाहिरातच करायला आलेला.
हे वक्ते.
अशा आविर्भावात तो इतका बोलत जातो, इतका बोलत जातो की तिथे बसलेले लोक सुद्धा कंटाळून जातात. ते मनात असं म्हणत असतात, अरे बाबा थांब आता, तू बोलायचं ते बोलत नाहीस, नाही त्या विषयावर तू उगाच तरी बोलून आमचा वेळ फुकट घालवतो, असं काही लोकांच्या मनात वाटतं. पण त्या ठिकाणी सर्वांचा नाईलाज असतो, काही बोलत नाहीत. तर काही स्वमान्य असलेले कवी दुसऱ्यांचीच कविता या ठिकाणी आपल्या भासाड्या आवाजात म्हणायला सुरुवात करतात आणि तेथील वातावरण भेसूर करून टाकतात. अशा वेळेला तेथे बसलेल्या लोकांना असं वाटतं आवरा रे याला, पण त्यांना माहीत असतं परिस्थितीचं गांभीर्य, म्हणून ते काही करू शकत नाही, त्या वक्त्याला सहन करायचं काम करतात. आणि शेवटी भाषणाचा समारोप करताना हे भाषणबाज वक्ते मृत व्यक्तीला राजकीय पक्षाच्या वतीने, सामाजिक संस्थांच्या वतीने, गल्लीबोळातील मंडळांच्या वतीने, जिथे राहतो त्या सोसायटीच्या वतीने, चाळीच्या वतीने, भावकीच्या वतीने, कुटुंबाच्या वतीने श्रद्धांजली आदरांजली अर्पण करतो आणि वरती असं म्हणतो की मी माझे दोन शब्द पुरे करतो. आणि हे दोन शब्द माझे ऐकून घेतल्याबद्दल लोकांचे तो आभारही व्यक्त करतो. जसे हा एखाद्या राजकीय पक्षाचा किंवा सामाजिक संस्थेची जाहिरातच करायला आलेला आहे असं या ठिकाणी सर्वांना वाटतं, त्याचं त्याला भान नसतं. यामध्ये कार्यक्रमाला उशीर होतो आणि लोक इथे ताटकळत बसलेले असतात ह्याचा तो कधी विचार करत नाही. अशा प्रकारे श्रद्धांजली वाहण्याच्या स्टेपपर्यंत हा वक्ता येऊन पोचतो. त्यावेळा तिथल्या बसलेल्या लोकांना व त्या मृत व्यक्तीच्या कुटुंबातील लोकांना हायसं वाटतं की बाबा संपलं एकदाचा शोकपुराण, आता याच्यापेक्षा जास्त ऐकण्याची कुणाची सहनशीलता राहिलेली नसते. शिवाय त्या ठिकाणी आलेले इतर राज्यातील लोक किंवा इतर समाजातील लोक हे सुद्धा कंटाळून गेलेले असतात. अशा वाचाळ भाषणबाजीमुळे कार्यक्रमाला वेळ होतो, तिथे आलेल्या लोकांचा व कुटुंबातील लोकांच्या सहनशीलतेचा अंत होतो. यावर कोणी बोलायला तयार नाही. हे कुठंतरी थांबलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. तरी यासाठी समाजातील सामाजिक व धार्मिक संस्था असतात, त्यांनी असे हे प्रकार थांबवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, पुढाकार घेतला पाहिजे. कारण असे प्रकार थांबल्यामुळं कार्यक्रम वेळेत पूर्ण होऊ शकतो आणि आलेल्या लोकांना वेळेवर घरी जाता येऊ शकतो आणि प्रत्येकाला त्या मृत व्यक्तीला श्रद्धांजली वाहण्याची संधीही मिळू शकते. तरी मला या व्हिडिओच्या माध्यमातून अशा संस्थांना विनंतीपूर्वक आवाहन मी करतो की आपण यासाठी की प्रयत्न करा, जेणेकरून समाजामध्ये एक नवीन बदल घडू शकतो आणि त्या बदलामुळे ह्या कार्यक्रमाला एक चांगलं स्वरूप प्राप्त होऊ शकतं. तर मित्रांनो, आपल्याला हे माझे विचार जर पटत असतील व सामाजिक बदल घडून यावा असं वाटत असेल तर आपणही आपल्या परीने प्रबोधन करण्याचा प्रयत्न करा आणि माझा हा व्हिडिओ आपण इतरांना शेअर करा, याला लाईक करा व याविषयी आपले विचार मला कळवा. माझ्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी या ठिकाणी इथेच थांबतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्याला सर्वांना नमस्कार.